नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. यापूर्वी मतदान घेतल्यानंतर भाजपाचे हर्षल ननवरे यांची सदस्य फोडून उपसरपंचपदी निवड झाली होती. नेवरी ग्रामपंचायतीत वर्षभर अनेक खलबती झाली. पुन्हा एकदा काल काँग्रेस गटाने मुसंडी मारीत सदस्यांना एकत्रित करून उपसरपंचपदी संजीवनी महाडिक यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नेवरीत काँग्रेस व भाजप दोन्ही गट ताकदीने निवडणुका लढवित असतात. दोन्हीही गट प्रबळ आहेत. काँग्रेसचे युवा नेते इंद्रजित साळुंके यांनी अनेक युक्त्या लढवीत अखेर काँग्रेसच्या सदस्याला उपसरपंच केले. भाजपसाठी पुरेसे सदस्य संख्याबळ नसल्याने यावेळेस त्यांना काहीच करता आलं नाही. काल शांततेत उपसरपंच पदाची निवडणूक संपन्न झाली. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केलाय. या निवडीवेळी सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे, ज्येष्ठ नेते रंगराव महाडिक, युवराज ननवरे, युवा नेते इंद्रजित साळुंके, जगदीश महाडिक, माजी उपसरपंच राजाराम महाडिक, अर्जुन महाडिक, दिलीप महाडिक, डॉक्टर विजय महाडिक, सुमनताई महाडिक, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ महाडिक, ॲडव्होकेट प्रतिकेत जाधव, सदस्या सौ नंदा शिंदे, सौ मालन जाधव, सौ स्वाती पाटील, योगेश महाडिक, भाऊसो माने, अरुण ननवरे, हनुमंत ननवरे, चंद्रकांत ठोंबरे, नंदू महाडिक, सुशांत सूर्यवंशी, राजू महाडिक, पांडुरंग महाडिक, चांगदेव महाडिक आदींसह महिला, ग्रामस्थ, विठ्ठलनगर व नेवरीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.